नमः। यज्ञाय नमः यज्ञपते नमः यजवदे नमः यज्ञांगाय नमः यज्ञवाहनाय नमः यज्ञभृते नमः यज्ञकृते नमः यज्ञने नमः यज्ञपते नमः यज्ञसाधनाय नमः यज्ञान्तते नमः यज्ञगुजाय नमः अन्नाय नमः अन्नदाय नमः आत्मजोदय नमः स्वयं जाताय नमः वैखानाय नमः सामगायनाय नमः देवकीनन्दनाय नमः स्रष्टाय नमः क्षितिजाय नमः पापनाशनाय नमः शङ्खभृते नमः नन्दकिने नमः चक्रिणे नमः शार्ङ्गधन्वने नमः गदाधराय नमः रथाङ्गपाणाय नमः क्षुब्धाय नमः सर्वप्रहरणायुधाय नमः सर्वप्रहरणायुध ओम नमः इति सत्यनारायण संघ सपरिवार देवताभ्यो नमः। सहस्रतुलसीदलं समर्पयामि। सगळे पानं घाला. उदबत्त्या
काय लावू
एका केळीच्या पानावरून प्रसाद घेऊन
असं तसं.
प्रसाद तर उत्तम. उदबत्ती वा घंटा वनस्पती रसोदोपगंधाढ्य गंधोत्तम निरंजन आज्यमस्य वर्त संयुक्तं मन्दिनां योजितं मया दीपं गृहाण देवी त्रैलोक्यतिमिरापह भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निराद्घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यतां। सत्यनारायण संघ सपरिवार देवताभ्यो नमः। घृतवर्तिका महानिराञ्जन दीपं समर्पयामि।
सगळ्याच आंघोळ केल्या म्हणजे खरे आता
जमिनीवर एक पळीभर पाणी घाल, चौकन कर पाण्यावर
हे दिवसाला सगळं
पान आपण
पाटला बघा.
हम्म.
तुळशीपत्र ठेवा तिकडे. नैवेद्य दाखव. नैवेद्यं गजतां देवभक्तिं मे जलाङ्कुरेप्सितं वरं देहि परत्रं च पराङ्गतिं शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षरघृतानि च आहारं भक्षभोजनं च नैवेद्यं प्रतिगृहीतां सत्यनारायण संघ सपरिवार देवताभ्यो नमः। नैवेद्यार्थे शय्यावक नैवेद्यं निवेदयामि। अमृतोपसरणमसे प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः। परत एकदा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये पानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तामनात तीन वेळा पाणी सोड. सत्यनारायण सांग सपरिवार देवताभ्यो नमः. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. सत्यनारायण सांग सपरिवार देवताभ्यो नमः. करोद्वर्तनार्थे पुष्पद्वारा परिमलद्रव्यं समर्पयामि. पूगीफलं महद्दिव्यं नागवल्लर्दलरितं कर्पूरैलासमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं वावसो अनन्तपुण्यफलदमतशान्तिं प्रयच्छ मे. चौथ्या वेळावर पाणी सोड. सत्यनारायण सांग सपरिवार देवताभ्यो नमः. मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि. मागच्या नारळावर पाणी सोड. इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. सत्यनारायण सांग सपरिवार देवताभ्यो नमः. फलार्थे नारिकेल महाफलं समर्पयामि. डोळ्यांना पाणी लावणे. नेत्रोदक स्पर्शः तिथिर्विष्णुसदावार नक्षत्रं विष्णुरेव त्रैलोक्यकरणं चैव सर्व विष्णुमयं जगत् अद्येत्यादि परोच्चारित वर्तमान एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं संकल्पित सत्यनारायण व्रतांगत्वेन ब्राह्मणद्वारा कथाश्रवणमहं करिष्ये. तामनात पाणी सोड. कथा वाचतो ती ऐकायची. श्री गणेशाय नमः. या कुंदेन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिताः सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. श्री गणेशाय नमः. ओम नमो जय गणनायका सर्वसिद्धि सुखदायका भक्तवत्सला विघ्ननाशका मंगलमूर्ती मोरया. आता नमितो वांग विलासिनी कला साहित्याची जननी लावण्य नवसाची खाणी वरदायिनी सकळिका. नमन माझे सद्गुरुनाथा जया कृपे हरती भवताप व्यथा आपणासारखे तत्पता जय जया जय सद्गुरु. वंदे आता श्रोते जन करावया हे कथा श्रवण असो द्या व्यवधान रसिक ममर्ज्ञ आपण. श्री गणेशाय नमः. एकदा नैमिषारण्यात शौनकादिक ऋषी पुसत तया सांगे पुराणिक सुत कथा आता परिसावी. हाच प्रश्न विचारता नारद तै वेळी बोले भगवंत तीच सुरस कथा समस्त शांतचित्ते एकेका. महायोगी नारद मुनी फिरत असता त्रिभुवनी दयेचा जो मुकुटमणी अवनीवरी पातला. देखो मानवाचे दुःख द्रवला मने भगवत भक्त करावया दुःखमुक्त उपाय शोधू लागला. तव तो गेला वैकुंठासे भेटावया श्री विष्णुसे विष्णवे नमः या मंत्रासे जपता दर्शन जाहले. शंख चक्र गदा पद्मयुक्त शुक्लवर्ण चतुर्भुज दीनानाथ कंठी वनमाला विलसत देही दिव्य देवाच्या. पाहुणे हर्षला नारद मुनी स्तवू लागला शारंग पाणी जय जया जय भक्त शिरोमणी आनंदे नाचू लागला. स्वरूपवाणी आणि मन जो प्रभु अनंत शक्तिमान अनाकलनीय तव गुण नमो नमो नारायणा. आदि मध्य अंतरहित वेदन जाणे जयाचा अंत निर्गुण निराकार अनंत नमो नमः नारायणा. सर्वांचे तू मूळ कारण त्रिगुणातीत तू नारायण संत सज्जनांचे आशास्थान नमो नमो नारायणा. ऐकून ऐसी नारद स्तुती भगवंत बोलती नारदा प्रती काय असे तुझ्या चित्ती भक्तराया सांगपा. नारद म्हणे मृत्युलोकी मानव पडले दुःख पंकी उद्धारावया उपायकी सांगा भक्त वत्सला.
ऐकोनी नारदाची वाणी संतोषे डोले चक्रपाणी. ऐक ऐक बा भक्त शिरोमणी उपाय तुझसे सांगतो. आता सांगेन तुझ जे व्रत जे करील श्रद्धायुक्त होऊन या दुःखमुक्त पावतील मदप्रती. तो मम भक्त आवडता वत्सा नारदा ब्रह्मसुता दिनोद्धरणे तुझी आस्था म्हणून व्रत हे सांगतो. श्री सत्यनारायण व्रत मृत्युलोकी जे अप्रख्यात विधिपूर्वक जे आचरित सुखशांती मिळवते. नारद मुनी म्हणती देवा व्रताचा सर्व विधी सांगावा त्याच्या फळाविषयी कथावा साध्यंत इतिहास आम्हासे. दुःख शोक भय नाशक धनधान्य समृद्धी विशेष सौभाग्य संतती सुखदायक यशदायी हे जना. भक्ती श्रद्धायुक्त होऊन प्रदोष काळी करावे पूजन ब्राह्मण बांधवादी जन पाचारावे पूजेसे. केळी साखर तूप शुद्ध गव्हाचा रवा आणि दूध सव्वा मापात प्रसाद अर्पण करावा देवासे. न मिळे जरी गव्हाचा रवा तरी तांदुळाचा रवा घ्यावा न मिळे साखर तरी घ्यावा गुळ सव्वा मापाने. मिळून इष्टमित्र जन श्रद्धेने कथा करावे श्रवण ब्राह्मणादिका देवनी भोजन हरिभजन करावे. भक्तीने प्रसाद करावा भक्षण करावे नृत्य आणि गायन संतोषित नारायण नामसंकीर्तने तयाच्या. मूळ कथा संस्कृत भाषेत आणि रीती माझ मराठीत अलंकार भारती कथित ओम तत्सत म्हणून इति श्री सत्यनारायण कथायां प्रथमोऽध्याय गुढः. हरये नमः हरये नमः हरये नमः. श्री गणेशाय नमः. धन्यवाद. नगरात द्विज दरिद्री होता राहत क्षुधा तृषा पडत फिरत होता भूमीवरे. आचारनिष्ठ धार्मिक सत्यनिष्ठ सात्विक देखोनी तयाचे दुःख दया उपजले मानसे. वृद्ध ब्राह्मण वेशात पुसे ब्राह्मणा भगवंत दुःखी होऊन हिंडत अवनीवरे सर्वदा. दारिद्र्य आणि मृत्यू यातून मृत्यूच निवडते सज्जन मृत्यूचे दुःख एक क्षण दारिद्र्यात क्षणोक्षणी. उपाय असे जरी काही सांगावा भूदेव लवलाहे आचार नमी पाहे बोले ब्राह्मण दरिद्रे. ऐकता द्विजाचे भाषण द्रवला मने भगवान व्रत सत्यनारायण करिता दुःख जाईल. सांगून पूजा विधान प्रभु पावले अंतर्धान हे व्रत अवश्य मी करीन संकल्प द्विजे तै केला. प्रातःकाळी उठून सुचिरभूत होऊन हृदय नारायण स्मरून भिक्षेस्तव निघाला. सत्यदेवाच्या कृपे करून ब्राह्मणा मिळाले विपुल धन इष्टमित्र बंधू पाचारून पूजा करिता जाहला. सत्यदेव प्रसादे करून दुःखातून मुक्त होऊन धनधान्यादी समृद्धी पावून अंतिमोक्षास पावला. जो भक्तिभावयुक्त करील सत्यनारायण व्रत होऊन पाप दुःख मुक्त प्रभु प्रसाद होईल. ऐसे सत्यनारायण व्रत भगवंत सांगती नारदा प्रत तेच मी सांगे तुम्हा प्रत सुत बोलते श्रोते जना. तदनंतर हे मंगल व्रत कोणी केले सांगा समस्त ऐकू आम्ही श्रद्धायुक्त मुनिगणतई बोलला. सुत म्हणती मुनिजना द्यावे अवधान कथा श्रवणा भगवंताच्या गुणगायना आनंद हृदयी वाटतो. हा ब्राह्मण करिता पूजन जाई काष्ठ विक्रता तेथून लागली होती तहान पूजागृहे पातला. द्विजास केला नमस्कार पुशले तया व्रताचे सार ऐकून मने हर्षला फार म्हणे धन्य झालो मी. समूळ क्लेशनाशक सत्यनारायण व्रत देख सर्व इच्छा कांक्षा पूरक कृपाप्रसाद हा त्याचा. त्याच्याच कृपाप्रसादाने राहतो मी सुखाने आता मजन काही उणे या संसारे मज बापा. ऐकोनी हे फलदायी व्रत घेऊन तीर्थाने प्रसाद करून आपुली तृषा शांत प्रभुनाम घेत निघाला. निश्चय करून व्रताचा हरिभजने रंग दिवाचा हरिसायक कमी न पडणे त्या काही. मुळी घेऊन शिरावरी गेला धनिकांच्या द्वारी द्रव्य मिळाले अवसरी परमचित्ती तोषला. हरिनामे द्रव्य घेऊन गृही पातला काष्ठे विकून पत्नी संकल्प सांगून तयारी केली पूजेची. पूजा साहित्य आणून त्वरित इष्टमित्र पाचारणे समस्त होऊन सश्रद्ध शुचिर्भूत आरंभले व्रतपूजा. श्री प्रभुपदी होऊन लीन केले यथा सांग पूजन तीर्थ प्रसाद घेऊन प्रसन्न चित्ते जाहला. सत्यदेवाच्या कृपे करून सुटला संसार चिंतेतून संतती संपत्ती पाहून प्रभु कृपे पावला. इति श्री सत्यनारायण कथायां द्वितीयोऽध्याय गूढः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री गणेशाय नमः. आणि एक कथा निवेदित्वा एका सत्यदेव प्रसन्न होता काय मिळे फळतया. भारतात उल्का मुख नामे राजा होता एक सर्वभौम प्रजापालक कथा त्याची परिसावे. जितेंद्रिय सत्यवचने बुद्धिमंत महाज्ञानी दक्ष असे प्रजापालने महाउदार करणापरे. पतिव्रता चंद्रवदना रूपवती कमलनयना चारुगात्रे वीरांगना सुशील भार्या अनुरूप. एके समयी नदी किनारी राजेश्वर पुल्यापरे सत्यनारायणाची पूजा करे ती साधुवाणी अवलोके. नौका जळी थांबवून येई राजा जवळ आपण नम्रतापूर्वक हात जोडून तया पुसो लागला. भक्तियुक्त अंतःकरणे कोणते हे व्रत सांगणे जिज्ञासा मम पुरविणे विनो तुम्हा हे प्रभू. पुत्र धन प्राप्त्यर्थ जे पूर्वी मनोवांछित असे हे सत्यनारायण व्रत करीतसे मी साधुराया. व्रतविधी श्रवण करून साधुवाणी झाला प्रसन्न पुत्र प्राप्तिस्तव करीन सत्यनारायण पूजा मी. प्रसन्न चित्ते गृही आला सांगे व्रत निज भार्येला संतती होता आपणाला सत्यनारायण व्रत करू. संकल्प पतीचा ऐकून हेलावले अंतःकरण आनंदाने परिचरण पूजू लागे पतिव्रता. श्री सत्यनारायण कृपेने गर्भवती होऊन नऊ महिने जन्म दिला लीलावतीने सुंदर सुकुमार कन्येला. शुक्ल पक्षीच्या चंद्रापरी वाढू लागले किशोरी कलावती नाम शुभ वसरे माता पित्याने ठेविले. जाती सुखात दिनमास वाणी विसरला नवसास लीलावती स्मरण देपतीस केल्या आपल्या नवसाचे. तव साधुवाणी बोलला व्रत करू विवाह समयाला गेला निघून व्यापाराला धनेच्छेने परदेशी. कन्या कलावती गुणवती वाढोनी झाली युवती पाहता विवाह योग्यती वर शोधू लागला. आप्तेष्ट मित्रांबरोबर लग्नाचा केला विचार दूत पाठविला शोधण्यावर आज्ञा होता निघाला. कांचनपुरी आला सत्वर दूते शोधला सुंदर वर सर्व गुण संपन्न मातब्बर सवेगे उने निघाला. स्वज्ञाती बांधव जन विवाहासा आनंदे येऊन विधियुक्त कन्यादान वैश्यपुत्रात केले. परिदुर्दैवे करून नवसाचे झाले विस्मरण क्रोधित झाले नारायण शापतया दिधला. साधू आणि यथावकाश जावयास व्यापारास निघून गेला दूरदेशास प्रबळ ते धनतृष्णा. सिंधू तटी रत्नपुर तेथे करू लागला व्यापार धन मिळाले अपार चित्ती ते हर्षला. अविवेक प्रभुत्व यौवन धन एक एक विपत्तीस कारण चारी एकत्र येता जाण कालप्रसंग ओढवेल. राजा चंद्रकेतूच्या नगरात अपार धन मिळवत काळ जातसे सुखात तही भगवंत विसरला. सत्यदेवाच्या शापे करून चोर ठरले दोघे जण दूते नृपा पुढे आणून शिक्षापात्र ठरविले. वाणी वदतसे राजास आम्ही व्यापारी निर्दोष चोर समजून आम्हास राजदूते पकडले. सत्यदेवाच्या शापे करून नृपेन मानले तयांचे वचन कारागृहेचे दुःख दारुण शापे भोगू लागले. इकडे साधू वाण्याच्या घरी जाहले असे तै चोरी पत्नी कन्या बिचारे भिक्षा मागू लागली. कलावती कन्या सुकुमारी भिक्षा मागता दारोदारी पुत्री ब्राह्मणाच्या घरे क्षुधा तृषा शमनार्थ. तेथे सत्यनारायणाचे पूजन कलावतीने अवलोकन कथा ऐकली संपूर्ण नमन केले प्रभुपदे. म्हणे देवा सत्यनारायणा तव चरणी मम प्रार्थना भक्त वत्सला लक्ष्मी रमणा पितापती ते तू रक्षे.
आम्ही अज्ञानाचे सागर तुझे दयेचा सागर झाले अपराध क्षमा कर दीनवत्सला दीनबंधू. अशा प्रकारे वारंवार प्रभुपदी नमवी शिर नजन बाह्य अश्रुपुर सद्गत कंठ जाहला. तीर्थप्रसाद घेऊन सत्यनारायणाचे नामस्मरण करीत आली परतून स्वगृहासे कलावती. घरी येण्या जाहला उशीर माते लागले चिंता फार चित्ती वाटे हुरहुर नजन वाहो लागले. माता पुसे कन्येस रात्र जाहली येण्यास आतापर्यंत कोठे होतीस कलावती बिंधाळे. कलावती म्हणे माते बैसले होते कथे ते सत्यनारायण व्रताते द्विजागृहे पाहिले. मुलीचे ऐकून वचन नवसाचे झाले स्मरण वारंवार क्षमा प्रार्थना प्रभु नवस फेडिन मी. सत्यनारायणाचे करी पूजन आप्तस्वजन पाचारून आठवणे प्रभुचरण म्हणे प्रभो क्षमस्व. सत्यदेव झाले प्रसन्न चंद्रकेतू सदा विले स्वप्न मुक्त करी देवाणी जन बंदिशाळे घातले. देई परत त्यांचे धन ते निर्दोष असे जाण माझी आशा करून भोगिले दुःख तयाने. मम अवज्ञा करीशी तरी नाश होईल तुझा सत्वरी पुत्र राज्य पत्नी मुखशी तरी तात्काळ हे घडेल. बंधमुक्त होऊन साधुवाणी राजा पुढे पातले तक्षणी शशुर जामात करुणवाणी हात जोडून ठाकले. नमस्कार नृपा करून पुनरुत्तांत आठवून भीते मावे भाषण त्या करवे वदवेना. राजा बोलला आदरे दैवयोगे वैशवरे भोगिले दुःख तुझ परे निर्भय सा मानसे. चौर कर्म करवून घातले तया मंगल स्नान वस्त्रालंकार देऊन पाठविले स्वगृहे. घालोने भूपा दंडवत देवाचे उपकार मानित निघाले श्वशुर जामात गृहाप्रती जावया. इति श्री सत्यनारायण कथायां तृतीयोऽध्याय गुणः. हरये नमः हरये नमः हरये नमः. श्री गणेशाय नमः. होणे जावया निघाला हर्षने विप्रादक्षिणा वाटूने आशीर्वाद घेतला. घेऊन संन्यासाचा वेश आले परीक्षा पाहण्यास भगवंत विचारी वाण्यास काय से नौकेत. धनाने झालेला उन्मत्त हासोने बोले उद्धट काय आहे मनी बेत वैरागी बाबा आपुल्या. वरुणे संन्यासाचा वेश अंतरे संपत्तीची आस धरून विचारता प्रश्नास द्यावे काय उत्तर. अहो आमुची ही नौका लता पत्रांनी भरली देखा नसती उठा ठेव बुवा का बोलून हासो लागला. जब बोले उन्मत्त साधू संन्यासी वदे तथा असतो जाणो तयाचा नीच हेतू सागर तटे बैसला. नित्यकर्म आटपून वाणी नौकेत जाऊन नौका हलकी पाहून आश्चर्यचकित जाहला. यतीच्या शापाचा हा प्रताप दुःख शोक भय संताप वारावया भवताप शरणतया जाऊया. शोक करणे आता व्यर्थ संन्यासीच असे समर्थ करावया पूर्ण मनोरथ जामाततये बोलला. वाणी पश्चाताप पाहून धावोनी धरले दृढ चरण आलो देवा तुम्हा शरण त्राहिमां भगवंता. वेशधारी संन्यासी वदे साधू वाण्यासी या वरी आता शोकासे दुःख भोगसे मम शापे. असत्य वचने तू मूर्ख माझ्या पुढे विषय परांगुख म्हणून पावसे दुःख वारंवार मम शापे. ऐकोनी संन्यासाचे वचन गडबडा लोळीत धरे चरण सत्यदेवाचे स्तुती करून म्हणे प्रभो क्षमस्व. मी असे मूर्ख अज्ञान तव मायेने मोहन झाले तुमचे विस्मरण क्षमा करे लेकराते. ब्रह्मादिक तुझा महिमा नेणे कामकल्पद्रुमा दीनवत्सला पुरुषोत्तमा तेथे माझे कार्यकथा. आता देवा कृपा करा पूजा करीन जाता घरा शरणांगता क्षमा करा लोटांगणा घाली तुझे.
पश्चात्ताप दग्ध पाहून प्रसन्न झाले नारायण. देऊनी तया वरदान अंतर्धान पावले. सत्यनारायण कृपे करून मिळाले सर्व संचित धन. नौका भरलेली देखून वंदिता झाला नारायणा. तक्षणी साहित्य जमवून भक्तीने पूजला नारायण. दान धर्म ही करून गृही जावया निघाला. पाहता आपली सुरम्य नगरी प्रियजी नामे रत्नपुरी पाठविला दूत घरी निरूप भार्ये द्यावया. दूत म्हणे गे आर्ये पती जावये ते त्वर्ये कलावतीचा हर्ष न समजे वृत्तैकता तदहृदये. पूजा आटपोनी कन्ये तात्काळ ये सुनयने जे पतिदर्शनात्वर्येने सांगून गेले तेव्हा. मातेचे वाक्य ऐकून पूर्ण केले पूजन प्रसाद घ्यावया विसरून पतिदर्शना निघाले. क्रुद्ध झाले भगवंत नाव बुडवली नदीत पाहता पतीचा ऐसा अंत शोकविवल झाले. पाहुनी हा चमत्कार माता पिता करीती हाहाकार. कन्या लोळे धरणीवर अत्याकांत करुणे. स्वकन्येची ही अवस्था गहिवरली दुःखी माता म्हणे अहो नाथा नवल कैसे झाले. कुणाचे तरी शाप वचन नडते आपणा न जाण सत्यदेवाचे सामर्थ्य कोण जाणू शके या लोके. त्याच्या क्रोधामुळे दारुण दुःख भोगतो आपण. कन्ये हृदयाशी कवटाळून अत्याक्रंदो लागले. पती नष्ट झाल्याचे पाहून पतीच्या पादुका घेऊन करावयास गमन कलावती निघाले. दृश्य हे करुणायुक्त वाणी जाहला संतप्त पाहू नका देवा तांत शरणांगत मी तुझ्या. तुझ्या मायेने मोहित देवयोगी ज्ञानवंत तेथे मी मतिमंद काय महिमा जाणू मी. नारायणा करुणाधना भक्तवत्सला दुःखभंजना तारी तारी वा पतित पावना करिक्षमा बालका. पश्चात्ताप दीन पामर देवा नका लोटू दूर म्हण विषय तू करुणा कर ब्रीद राखी आपले. नाही भक्ती नाही ज्ञान मी तर पामर ज्ञान कैसे करू तुझे स्तवन क्षमावंत प्रभुराया. धाव पावगा अधोक्षजा शक्तीनुसार करीन पूजा आता वाचवी प्राण माझा लोटांगणा घालीतसे. ऐकून या अर्थवचन प्रभू झाले सुप्रसन्न. अरे दुष्टा सत्यवचन वारंवार करीशी तू न करता प्रसाद भक्षण तव कन्या येथे येऊन पावली दुःख दारुण मम शापे करून या. ऐकोन या ऐकोन ऐसी आकाशवाणी कन्या परतले पूजास्थाने श्रद्धेने प्रसाद सेवनी वेगित स्थळा पातले. जाहले पतीचे दर्शन कलावती अति हर्षण आनंदाश्रू नेत्रे येऊन हर्षे नाचू लागले. म्हणे पित्यास कलावती जाऊया गृही त्वरित गती सत्यनारायण पूजा यथाशक्ती क्षमाशील जो प्रभू. ऐकोनी कन्येचे वचन सुगृहा पातले सर्वजण भावे करुणी पूजन सत्यनारायण प्रभूचे. पौर्णिमा संक्रांतीस वाणी पूजिता नारायणास इहलोकी पावने सुखशांतीस अंते प्रभुपदे पावला. इति श्री सत्यनारायण कथायां चतुर्थोऽध्याय गुणः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. सूत म्हणती मुनिवरा आणिक एक कथा श्रवण करा. होता प्रसादाचा अवमान नरा दुःख कैसे लाभते. पूर्वी अंगध्वज राजा एक होता महान प्रजापालक प्रजा तयाचे अतिधार्मिक सुख संतोषे नांदेते. मृगया घेता भूप विश्रांतिस्तो वटा समीप सत्यनारायण पूजा गोप करिता पाही तेद्वा. न घेऊन मत्त दर्शन न करी देवा नमन प्रसाद देता गवळी जन धिक्कारुनी त्यागला. प्रसाद त्यागामुळे दुःख पावता झाला तात्कालिक शतपुत्र धनधान्याधिक नष्ट झाले प्रभुशापे. राजा उमजला मानसे धावन पूजा स्थानासे जाऊन गोपाळापाशी प्रसाद श्रद्धेने घेतला. तदनंतर यथाविधी पूजन करी महानिधी शरणदाता प्रभुपदी गत ऐश्वर्य पावला. ऐसे करिता पूजन नारायणाची कृपा पूर्ण या लोकी सुख संपूर्ण भोगता झाला सर्वदा. स्मरता नित्य नारायण करी नारायण पूजन म्हणे सत्यदेवा धन्य धन्य कृपा प्रसाद पावला. श्री सत्यनारायण व्रते करीत असता सुख समृद्धी ते अंती पावता खाते जन्म मरण चुकविले. करिता सत्यदेव पूजन श्रद्धायुक्त होऊन सुख शांती चिरंतन भवसागरे लाभेल. जो पूजेल सत्यनारायण वा करेल कथा श्रवण सत्यदेव कृपे करून धनधान्य लाभेल. होईल मनोवांछित पूर्ण पावता सत्यनारायण इहलोकी सुख भोगन अंते प्रभुपदे पावेल. सांगितले हे मंगलव्रत बोले श्रोतयास सूत केले असता श्रद्धायुक्त जो जे वांछिल ते लाभे. विशेष कलियुगात हे सत्यनारायण व्रत फलप्राप्ती होईल त्वरित मंगलप्रद सर्वदा. या देवाचे विविध नावे कालईशया म्हणावे सत्यदेव नारायण संबोधावे कल्याणप्रद भक्तांना. सत्यदेवाची कथा श्रवण जो करील तिचे पठण हरतील पापे तयाची जाण भुक्ती मुक्ती म्हणते. इति श्री सत्यनारायण कथायां पंचमोऽध्याय गूढः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री गणेशाय नमः. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय ते समर्पयामि. पुंडलीकवरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पार्वतीपते हर हर महादेव. पुष्परक्षता पुस्तकरूपे सरस्वत्यै नमः. ध्यायामि ध्यायध्यानार्थे अक्षरान् समर्पयामि. पुस्तकरूपे सरस्वत्यै नमः. समस्तोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्कार करायचा. शिष्योपचारार्थे नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करः प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिताः सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. पुस्तकरूपे सरस्वत्यै नमः. समस्तोपचारार्थे नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. गाठ सोडायला या.
नाव आहे. इकडे करा तिकडे.
हो, माईक माईक
माहित नाही.
राउटिंग नाही करायचं.
डोक्या असतात नाव घे.
वरती बघ.
श्रावण मासानंतर भाद्रपदामध्ये येतात गौरी गणपती. किरणराव आहेत माझे आयुष्यभरासाठीचे सोबती.
आमचे उठते काय आमच्या नंतर.
प्रसाद प्रसाद मिक्स करा.
सर्व टोपात टाकू.
आणि थोडा प्रसाद आणून दे, एक केळीचं पान आणून दे.
किती आहे ना एवढं
हां, थोडा काढायला नैवेद्य काढा. त्याच्यात कापूर पुसवायला
ह्याच्यात तूप घालू का जाऊ दे बरं.
कसा काढून ठेवा इथे.
हो.
अच्छा.
डोक्यात टाकलं.
ह्याच्यावरती ठेवू की?
नको, बाजूला पान वरती घालून.
नाही ना.
काय नाही, तीन वाजता जातो.
काय घे माईक मध्ये टाळ घे. तीन वाजता. माईक मध्ये टाळ वाजून.
हा.